गेल्या 8 दिवसापासून आम्ही पिंजरा लावण्याची या ठिकाणी मागणी करत होतो, परंतु वन विभाग पिंजरा या ठिकाणी लावित नव्हता. त्याच्या मागणीवरून हा पिंजरा या ठिकाणी लावलाय. तर या परिसरामध्ये हा एक बिबट्या नसून 3 बिबटे या ठिकाणी फिरताना दिसत आहेत. या लोकांमध्ये दहशतीचं वातावरण झालंय. त्यामुळे हा पिंजरा नेल्यानंतर दुसरा पिंजरा या ठिकाणी वन विभागाने लगेच लावावा, कारण या ठिकाणी ही वस्ती थोडीशी मोठी आहे आणि विखुरलेली वस्ती आहे. या ठिकाणी ऊसाचे क्षेत्र जास्त असल्यामुळं बिबटे या ठिकाणी दिवसा देखील 2-3 दिवसापूर्वी देखील आपल्या मंगल कार्यालयापाशी दिवसा त्या ठिकाणी बिबट्या फिरताना लोकांना दिसलेला आहे. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण स्वतःहून काळजी घ्यावी आणि वन विभागाने देखील ग्रामस्थांना सहकार्य त्या ठिकाणी करतात, परंतु पिंजरा लावण्यामध्ये थोडीशी दिरंगाई करतात. तर पिंजरा आपण त्या ठिकाणी लावावा. ग्रामस्थांची नेहमीच त्या ठिकाणी मागणी असती आणि त्या मागणीला आपण प्रतिसाद देता, परंतु कधी एखाद्यावरती हानी होऊ नये. मागील 15 दिवसाच्या कालावधीमध्ये किरण भाऊ गोत्राळ असतील, आमचे पत्रकार सुनील गैने असतील, निलेश गाडगे असतील, आमचे जावळे गुरुजी असतील, मी स्वतः असेल, आम्ही स्वतः त्या ठिकाणी निमगाव सावाच्या प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी जनजागृती केली आणि या ठिकाणी लोक सतर्क राहिली. म्हणून आज हे बिबटे बिबटे त्या ठिकाणी जेरबंद करण्यामध्ये ग्रामस्थांच्या माध्यमातून असू द्या, वन विभागाच्या माध्यमातून असू द्या, या ठिकाणी जेरबंद करण्यामध्ये वन विभागाला यश आले. धन्यवाद.
कसं आहे?
जाऊ दे याला पुढे.
ए वा.
काही नाही करणार.
एवढं जवळ नको हे करू अरे बॉटल.